लाट धरूया. बघू शकता एकदम मस्त तळलेली आहे.
मला बारकं करावं लागतं. करू का बारकं?
आता सगळ्या पुऱ्या आहेत, मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते अगोदर. थांब दोन, तू शेवटला लाटायची.
मी लाटून घेतलं रे.
असं पूर्ण तेल काढलं ना तर मग पुरी अजिबात तेलकट नाही राहते.
तुम्ही शेवटला लाटणार आहे तर त्याला पीठ लागतं, पीठ पीठ लावायचं आहे तर काय
हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांच एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता चालत मार्केटमध्ये काही जास्त खरेदी नव्हती करायची, म्हटलं एका दुसरी भाजी पण आणावं आणि मला थोडंसं माझं थोडंसं काम होतं, तर बघूयात भेटते का नाही ते. तर चला निघूयात. सगळं संपवायचं. किती दमाने, नीट पकड नीट पकड. सो आत्ता आलो तर आम्ही बाहेर, भाज्या वगैरे घेतल्या आणि आता रुद्रांशला उसाचा रस घ्यायचा आहे, त्याच्यासाठी थांबलो होतो. त्याला एक उसाचा रस घेतला फुल, आता नाही भेटणार. आता एवढा संपवायचा संपवायचा सगळा.
भजे बनवते की नाही?
आपल्याला ह्याच्या पुऱ्या बनवायच्यात बाळा.
पुऱ्या नाही आवडलं मला.
बरं भजे बनवूयात. सो आता मी मेथीची भाजी छान स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, तीन चार पाण्याने छान धुतली आणि आता दोन मिनटं पाण्यात ठेवते. आता आपल्याला ही ना बारीक कट करून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी लागणारा मसाला आहे ना तो बघूयात. हिरव्या मिरच्या आणि लसूण आपल्याला हे दोनच वापरायचे आहे. सो हिरवी मिरची आहे ती मी कट करून टाकते. आणि मी गेल्या वेळेस बनवले होत्या ना त्या कोथिंबीर वड्याच्या बनवल्या होत्या, म्हणजे कोथिंबीरीच्या बनवले होते. सो आज मी मेथीचे बनवते, कारण की काय होतं ना रुद्रांश ना मेथीची भाजी अजिबात खात नाही. तर आज मी हां फर्स्ट टाईमच बनव हां भजे नाही बरं भजे करते.
आणि हे नको, भजे नको, भजे कर.
सो बघू शकता मस्त बारीक पेस्ट झाली. मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं म्हणजे जरा लवकर होईल आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता पाणी टाकायचंच होतं. आणि आत्ता घेतली मेथी. सो आत्ता पण एकदम बारीक कट करून घेऊयात. ओ बाळा बरं बरं बनवते. तू काय करतो आत्ता म्हणतो भजे बनव, पण पुऱ्या केल्या ना त्याला आवडतात, खूप आवडतात. ओके ओके बरं.
बाजारात जाऊ आणि मग दूध खाऊन जाऊ बाजारात आणि मग काय करायचं?
तर हे एकदम बारीक कट करून घेते मी अगोदर.
चल मग
सो आत्ता गव्हाचं पीठ घेते. सो मी अंदाजानेच घेते.
भजे बनव की.
होय तर काय करायचं आपल्याला, जर म्हणजे अंदाजाने जमत नसेल तर तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आणि एक वाटी थोडंसं एक वाटीला थोडंसं कमी डाळीचं पीठ घ्यायचं.
भजे बनवते पण मला भजेच आवडते.
तर एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एवढं डाळीचं पीठ.
थांब
तर हे पण आता आपण छान चाळून घेऊयात.
थांब मी
हे मी एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा चोळून टाकायचा आहे.
तोडून टाकते आपल्याला छान.
आणि
आणि त्याचं बघा एक चमचा मीठ घेतलं,
एक चमचा मीठ घेतले आणि थोडंसं म्हणजे अंदाजाने आपण मीठ टाकू शकतो त्याच्यामध्ये कमी जास्त.
जास्त टाकू शकत आम्ही.
आणि आता टाकायचे ह्याच्यामध्ये हळद.
आता ह्याच्यामध्ये टाकत आहे हळद.
एक चमचा हळद घेतला आम्ही, एक चमचा मीठ घेतला आम्ही.
आणि आता हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून ठेवलेली आहे, ती टाकून घेऊया.
छान निवत पेस्ट बनवून ठेवलेले आहे, ते टाकून घ्या.
सो ह्याच्यामध्ये ना पाणी थोडंच थोडंच करून टाकायचं आहे, कारण की मेथीची भाजी भरपूर आहे आणि आपल्याला कणिक आहे ही थोडीशी घट्टच बनवायची.
सो ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं करून टाकायचं आहे पाणी. मग त्याची भाजी भरपूर आहे, तर आम्हाला कणी खाय खट्ट तरवाचे.
आणि आता आपण ही मेथीची भाजी ह्याच्यात टाकूया.
आता पण मेथीची भाजी त्याच्यात टाकू. तर बघा मेथीची भाजी टाकली. बघा एक चमचा मेथीची भाजी टाकली माझ्याकडे दे. बघा बघा किती सो आपल्या मिळवून घ्यायचा, सार मिक्स करून घ्यायचं.
सो आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा मिक्स केली मम्मीनं. आता बघा त्याची आम्ही भजी करणार आहे.
ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडंच पाणी मिक्स करायचं आहे, कारण की मेथीच्या भाजीत पण भरपूर पाणी आहे.
थोडं थोडं पाणी मिक्स करायचं, भरपूर पाणी आहे.
आणि तिखट मीठ आपण आपल्या अंदाजाने टाकू शकतो, थोडं कमी थोडं जास्त.
तिखट मीठ आपल्या जरा साखर टाकू शकता. तर बघा स्वतः पीठ छान मिळून घेतले.
सो आता पीठ छान मळून घेतलं आहे. आणि मला ना ह्याच्यामध्ये ना थोडंसं मी टेस्ट करून बघितलं तर तिखट थोडंसं कमी वाटत होतं, म्हणून थोडंसं मी ह्याच्यात लाल तिखट टाकलं आहे.
थोडंसं मी टेस्ट करून बघितलं, तिखट जरा कमी.
आणि आता हे आपल्याला खाऊन खाऊन बघितलं आहे ना, आणि थोडंसं मीठ
मम्मी खाऊन बघ जरा, तू खाऊन बघ. खाऊन नाही बघितलं चटणी लेट लाल तिखट,
लाल तिखट टाकल्यावर नाही खाऊन बघितलं, अगोदर खाऊन बघितलं होतं तर थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून त्याच्यात टाकलेलं आहे.
पण मला दिसलं नाही.
आणि आता आपण ह्याला ना पाच ते सहा मिनटं छान भिजून घेऊ भिजून देऊयात.
टाकून सार भिजून घेऊ, भिजून घेऊया.
म्हणजे आपलं पीठ छान भिजलेलं आहे, दहा मिनटं मी ठेवलं होतं तर मस्त भिजलं आहे. आणि आता मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, थोडंच ठेवलं आहे कारण की मला एक एक पुरी तळायची होती.
टाका लागले आणि खाकला मम्मी ते खाली का पडायला लागले?
तर आता तेल पण छान गरम झालेलं आहे. सो आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. सो आता आपल्याला आवडतील तशा थोडीशी लहान साईज किंवा थोडीशी मोठी साईज असं आपल्याला एवढी पुरी पुरी बनवायची.
पण बारकी करून ठेकी जरा, बारका तोड
तर मी थोडीशी मीडियम साईजच्याच बनवणार आहे, खूप लहान पण नाही बनवणार आहे. नळ बंद कर पाण्याचा. आणि पीठ थोडंसं भिजलं की थोडं पातळ होतं, त्यामुळे थोडंसं पीठ जास्त लावायचं.
गोंडा करून
शेवटची पुरी रुद्रांशना
नाही, मी बारका करून टाकतो की गोंडा, एक बारका तोडून टाकू का?
शेवटला.
बारका गोंडा तोडतो की फक्त
स्वतःना पुरी लाटून घेऊया. सेम आपण ह्याचे पराठे पण बनवू शकतो, पण मी म्हटलं आज आपण ह्याच्या ना पुऱ्या बनवूया,
पराठे बारका तुकडा दोरा नाही येणार मला तिथं.
कारण की गेल्या वेळेस मी मेथीच्या ह्या कोथिंबिरीच्या बनवल्या होत्या ना, त्या इतक्या मस्त झाल्या. तर मी हे आज फर्स्ट टाईम बनवते, म्हटलं कशा लागत आहेत ते तरी बघू, टेस्ट करून.
फर्स्ट टाइम बनवते. मध्ये पण बोललं तर नाही मी बोललो.
असं बघू शकता, एवढी पुरी लाटून घेतली.
तर बघू शकता छान कर.
तेल छान गरम झाले तर तळून घेऊया.
पुऱ्या बनवत होती काय?
हम्म, पुऱ्या बनवते.
मला भजे आवडले.
आवडती ना
हा, भजे आवडले.
भजी? आवडतात का? पुरी नाही आवडत का?
हा.
नुसतं म्हणायचं आवडत नाही आणि तळूच तर दम नाही निघणार, लगेच तळली गार पण नाही होणार की लगेच खायला दे.
मला भजे पाहिजे, भजे पाहिजे, भजे पाहिजे. तुला पण भजे पाहिजे.
हां,
भजे खाणार आहे. कसं बसतंय ग? कसं खाल्लं?
दोन्ही साईडने याला ना छान तळून घ्यायचं. बघू शकता एकदम मस्त तळलेली आहे.
राहू दे, आता मी काढून ठेवून टाकतो. मी असं खाली खाली चालू होते.
दोन्ही पण साईडने छान तळून घेऊया. फुगली पण आहे आणि खरपूस छान तळली. ओ बाळा,
मम्मी, सांग खाली का सरकते ग ते? खाली का सरकते?
स्वतः फक्त तेलकट नाही होऊ द्यायचे आपल्याला. ह्याचा पूर्ण तेल आहे ना, असं पूर्ण तेल काढून घ्यायचे. बघू शकता एकदम मस्त पुरी झालेली. तर आता आपण अजून एक पुरी मी लाटून दाखवते.
जाऊ दे, आपण नंतर अडकोरा. मी तुला म्हणतो करायला आलो.
मला मदत करू नको तू.
मी अडको.
सो बघू शकता अजून एक आपण पुरी लाटूयात. मला वाटते की ही साईज खूप लहान होईल, म्हणजे एवढ्या पुऱ्या बनवायला ना खूप उशीर लागेल.
पण मम्मी, माझा हात नाही पोहोचत आहे.
तर आता मी ही आहे ही थोडी छोटी केली, तर आता राहिलेलं पीठ आहे ना त्याच्या थोड्याशा मोठाल्या बनवते, कारण की याला ना खूप उशीर लागेल मला, कमीत कमी अर्धा तास तरी लागेल.
मम्मी, मम्मी, पण मला माझा हात पोहोचत नाही.
हो बाळा थांब, मी अडकवते.
तो घातले बरं.
रुद्रांश स्वयंपाक पण बनवू देत नाही, एवढा मधी मधी करतो ना. आणि त्याला पण लाटायची, पण त्याला मी म्हटलं की शेवटची तो भाकरी बनवताना चपात्या बनवताना त्याला शेवटची एक द्यावं लागते बनवायला, तर शांत बसतो. तर बघू शकता थोडीशी पातळ झाली आहे,
पण अडकत नाही यार.
थोडीशी पातळ झाली, त्याच्यामुळे मला वाटतं जास्त फुगायची नाही घट, आणि पण खरपूस भाजती. आणि जर आपण थोडीशी जाड केली ना तर ती छान फुगते.
मम्मी, माझ्या हात पोहोचत नाही बघ.
म्हणजे जशा कडकण्या वगैरे असतात ना तर त्या टाईपमध्ये झालेलं आहे. <laughs> थोडीशी जाड बनवायला पाहिजे होती, पण अशा पातळ बनवल्या तर ह्या दोन तीन दिवस राहतात. दोन्ही साईडनी छान तळून घेऊया.
पुढे पुढे किती असं करून दाखवलं.
अड हम्म.
मेरे तो मेरा मुझे मी करतो पटकन.
सो बघू शकता मस्त दोन्ही साईडनी तळी फुगली नाही, थोडीशी पातळ झाली. मला लाटतानाच वाटलं की थोडीशी पातळ झाली म्हणून फुगणार नाही. आता दुसरी आहे ना, ओ ती थोडीशी जाड धरूया.
मम्मी, या परत मला बारकं करावं लागतं.
बघू शकता एकदम मस्त तळी आली आहे.
करू का बारकं?
आता सगळ्या पुऱ्या आहेत, मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते अगोदर. थांब बाबू, तू शेवटला लाटायची.
मी लाटून घेतलेले.
असं पूर्ण तेल काढलं ना तर मग पुरी अजिबात तेलकट नाही राहते.
तुम्ही शेवटला लाटणार आहे, पण त्याला पीठ लागतं. पीठ पीठ लावायचं आहे तर काय?
आता छोटे छोटे उंडे करून ठेवलेत, म्हणजे काय होतं की एक पुरी भाजूस तर एक पुरी लाटायला वेळ लागतो. म्हणजे पुरी भाजूस तर लाटणं होती आणि अशी छोटाला नाही करून ठेवलं तर मग आपला गॅस चालू राहतो तसाच. तर मी थोडेसे आता मोठाल्या साईजच्या धरत होते, बघू शकता एवढ्या साईजचं उंडा घेतलेला आहे.
हम्म. मला खायला आणा तुम्ही.
दही आणले की रे एवढं मोठं छान मस्त.
मी किती.